Hello everyone, welcome back to my YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे सहावारीपासून नऊवारी कशी नेसायची. तर इथे बरेच जण या साडीला धोती साडीसुद्धा म्हणतात, कोणी नऊवारी साडीसुद्धा म्हणतं. तर मी ही सहावारीपासून घालणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता इथे माझ्याकडे ही एक वाईन कलरची साडी आहे, ती मी तुम्हाला नेसून दाखवणार आहे. तुम्हाला जर नऊवारी नेसायची असेल तर शक्यतो सॉफ्ट साडी निवडा, कारण सॉफ्ट साडी पटकन नेसता येते आणि अजिबात फुगर राहत नाही. तर आपल्याला नऊवारी नेसण्याच्या अगोदर एक छान लेगीज घालायची आहे, जी ब्लॅक कलरची असेल तरी चालेल किंवा मग साडीच्या कलरची असेल तरी चालते. आता माझ्याकडे एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे साडीच्या नेसत्या पदराला काठ नाही आहे आणि तो काठ आपल्या साडीच्या समोर येत असतो. तर बऱ्याच जणांच्या साडीला असं होतं, तर त्यावेळेस काय करायचं, जी साडी आपण एक हात सो दोन हात सोडतो ती साडी आपल्याला तीन हात सोडायची. म्हणजे जिथे मी तुम्ही पाहू शकता मी दोन हात साडी अगोदर मोजून घेतली, त्यानंतर एक हात, म्हणजे अशी तीन हात साडी सोडायची. ज्यावेळेस तुमच्या साडीला काठ असतो त्यावेळेस तुम्ही दोनच हात सा हात साडी सोडा. त्यानंतर आपल्याला जो डावा हात असतो तो आपल्याला पाठीमागून साडी घ्यायची, त्यानंतर समोर गाठ बांधायची. आता जर तुमची साडी कडक असेल तर तुमची गाठ पटकन येत नाही, ती सारखी निसटते. त्यामुळे शक्यतो नऊवारी साडी घे घा घेताना किंवा मग घालताना सॉफ्ट साडी निवडा. त्यानंतर गाठ पॅक बांधून घ्या. स दोन्ही साईडच्या साड्या समोर घ्या, पायामध्ये थोडंसं अंतर ठेवा आणि जो एका साईडचा जो भाग आहे, ज्या साईडला नेसता पदर होता त्या साईडला आपण त्या साईडची साडी आपण पायाच्या मधून काढून घेणार आहोत. आता पा पायाच्या मधून जी साडी काढून घेतली ती थोडीशी ओढून घ्या, जेणेकरून नंतर फुगार राहणार नाही किंवा मग जास्त पायाच्या साईडला घोळ होणार नाही. आता इथे आपल्याला जेवढा काठ आहे तेवढेच तुम्हाला निऱ्या बनवायच्यात. आता निऱ्या बनवताना जास्त जर तुम्ही मोठ्या बनवल्या तर ते एका पायावर येणार असतात, त्यामुळे त्या व्यवस्थित वाटत नाही. शक्य जो होईल तेवढं छोटी बनवा. जर तुमचा काठ मोठा असेल तर थोडासा काठ तुम्ही म्हणजे जास्तच मोठा असेल तर तुम्ही छोट्या बनवा, आणि जर मीडियम साईजचा असेल तर जेवढा काठ आहे तेवढ्याच निऱ्या बनवा. त्यानंतर व्यवस्थित छान निऱ्या बनवून घ्यायच्या. तुम्हाला जर साडी व्यवस्थित नेसता असेल येत नसेल तर तुम्ही इथे पिनसुद्धा लावू शकता, जेणेकरून त्या ज्या निऱ्या केलेल्या आहेत त्या इकडे तिकडे होणार नाहीत. आता परत मी व्यवस्थित एकदा करून घेते. आता आपल्याला खोचायला भरपूर निऱ्या आहेत, त्यामुळं तुम्ही म्हणाल की एवढ्या निऱ्या खोचल्यावर तिथे फुगा येईल, तर तसं अजिबात होत नाही जर तुमची साडी सॉफ्ट असेल तर. सॉफ्ट नसेल तर ती फुगार थोडा तरी होणारच. आता ज्या प्लेट केलेल्या आहेत त्यातली जर तुमची प्लेट बाहेर येत असेल तर तुम्ही एखादी सेफ्टी पिन तिथे लावू शकता. जर नसेल लावायची तरी काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त थोडंसं व्यवस्थित करून घ्या. त्यानंतर जी आपली आतल्या साईडची जी ज्या जो काठ होता तो आपल्याला असा कमरेच्या साईडने ओढून घ्यायचा आहे आणि पाठीमागे एक पिन लावायची. आता पिन लावताना पण थोडीशी व्यवस्थित लावा, जर तुमचा काठ पूर्ण झाकून गेला तर ते छान वाटत नाही. काठ असा कमरेच्या साईडने थोडासा दिसला पाहिजे. आणि पाठीमागच्या साईडने एक पिन लावून घ्या, जेणेकरून पिन आतल्या साईडने लावा, बाहेरच्या साईडने लावू नका. त्यानंतर परत समोरच्या प्लेट व्यवस्थित करून घ्यायच्या. आता तुम्ही पाहू शकता एका पायावर जी साडीचा काठ आलेला आहे तो किती छान दिसतोय. त्याच्याऐवजी जर तुम्ही मोठा काठ वापरला तर ते व्यवस्थित पण वाटत नाही आणि त्या ती साडी म्हणजे छान एवढी वाटणार नाही. त्यानंतर परत दुसऱ्या साईडला जी साडी सोडली होती ती पण आपल्याला दोन्ही पायाच्या मधून काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर परत आपल्या पदराच्या प्लेट बनवायच्या. आता पदराच्या प्लेट बनवताना पण तुम्ही जेवढी जेवढा काठ आहे तेवढ्याच प्लेट बनवा. जर तुम्हाला प्लेट बनवताना किंवा निऱ्या बनवताना प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही साडी नेसायच्या अगोदरच पदर पदराच्या निऱ्या बनवा, त्याला एक पिन लावा दोन तीन जागेवरती, त्यानंतर साडी नेसा. आता मला साडी नेसायला काही प्रॉब्लेम नाही, मला पहिल्यापासून साडी नेसता येते, त्यामुळे पिन लावलेली नाही. आणि पिन गेल्यानंतर परत एकदा खांद्यावर टाकलं आणि परत एकदा सेट करून घेतलं. बऱ्याच वेळा काय होतं, आपण पिन वगैरे सगळी लावतो ब्लाऊजला आणि त्यानंतर परत आपल्या ज्या आपण पदराच्या ज्या प्लेट असतात त्या परत बाहेर यायला लागतात. तर तसं न ते टाळण्यासाठी आपण दोन तीन वेळा तरी निऱ्या व्यवस्थित करायच्या. छान पिन लावून घेतली. परत अंगठा आणि अंगठ्याच्या शेजारच्या बोटाने प्रत्येक प्लेट आपल्याला म्हणजे ज्या समोरच्या ज्या पदराच्या प्लेट आहेत त्या परत व्यवस्थित चोपून चोपून घ्यायच्या, जेणेकरून साडी अशी दिसली पाहिजे की जसं की इस्त्री केलेली आहे त्याला. तुम्ही पाहू शकता की ती प्लेन वाटते समोरचा जो भाग आहे तो. त्यानंतर परत ती जी मानेच्या साईडची जे काठ होता तो परत पाठीमागं आपल्याला एक पिन लावून घ्यायची. आता बऱ्याच जणांची nauvari घातल्यानंतर काय होतं, साडीला पायाच्या साईडला खूप मोठा घोळ येतो, तर तसं होत असेल तर पायाला एक पिन लावून घ्या, जिथे जो आपला निऱ्या म्हणजे पदराची जी प काठ आहे त्याला आणि पायाच्या तिथे जी काठ आलेली आहे त्याला दोन्ही साईडला तुम्ही पिन लावू शकता. त्यानंतर आपली साडी पूर्ण नेसून झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी चापून चपून आपण सहावारीपासून नऊवारी घातलेली आहे. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा विचारा. I hope की आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.